हॉल. संध्याकाळची वेळ. रुद्र सोफ्यावर बसलेला असतो. त्याच्या हातात एक फाईल होती. पण त्याचं लक्ष त्या फाईलकडे नसतं. त्याच्या चेहऱ्यावर विचाराचं सावट. काहीतरी आत खोलवर घडतंय त्याच्यात. तेवढ्यात वाणी चहाचा ट्रे घेऊन हॉलमध्ये येते. ती हलक्या पावलांनी पुढे येते. वाणी नम्रपणे, सर, चहा ठेवते इथं. ती टेबलावर ठेवते. पण तिचे हात किंचित थरथरत असतात. तिच्या चेहऱ्यावर शांतपणा असला तरी मनातली वेदना दडलेली असते. रुद्र शांत पण ठाम आवाजात, वाणी, आत्ता जे झालं ते तुला मनावर घेऊ नकोस. वाणी हलकी हसत, डोळ्यांत ओल घेऊन, नाही सर, मला सवय आहे अशा गोष्टींची. रुद्र थोडा कठोर होत, सव सवय व्हायला नको अशा गोष्टींची. क्षणभर शांतता पसरते. वाणीचं हसू हलकं थांबतं. ती काही बोलत नाही. रुद्र थोड्या वेळाने, ती जे बोलली त्यासाठी मला माफ कर. वाणी हळू आवाजात, माफी कसली सर? मी तुमच्या आयुष्यातील कोणी नाही. मग इतकं का वाटतंय तुम्हाला? रुद्र थोडे पुढे सरकत, कारण तू माझ्या आयुष्यातली कोणीतरी आहेस, जरी मी ते स्वतःला सांगत नसलो तरी. वाणीचे डोळे मोठे होतात. तिच्या ओठांवर हलका थरथराट येतो. तिला काही बोलता येत नाही. तेवढ्यात वरच्या मजल्यावरून रुद्रच्या आईचा आवाज येतो, Rudra, come here for a minute. रुद्रचा चेहरा बदलतो. तो नजरेनेच वाणीला सांगतो, थांब इथेच, आणि वर जातो. रुद्र जिना चढत येतो. वरच्या खोलीत त्याची आई आरशासमोर उभी असते. तिने महागडी साडी नेसलेली असते. हातात परफ्यूमची बाटली. तिच्या चेहऱ्यावर नेहमीसारखं बनावट हसू. आई थोड्या उपहासाने, रुद्र, तू त्या मुलीला एवढं इम्पॉर्टन्स का देतोस? इतकी साधी, साध्या दिसणाऱ्या मुलगी, तू तिला इथं का ठेवतोस? रुद्र शांत पण ठाम आवाजात, ती वाणी आहे आणि ती इथे पाहुणी म्हणून नाही, माझ्या आयुष्यात एक भाग म्हणून आहे. आई हसत उपहासाने, रुद्र, विसरू नकोस तू कोण आहेस, कोणत्या घराचा आहेस. आमचं समाजात एक स्थान आहे आणि ती मुलगी त्या जगात बसत नाही. तुला पण माहीत आहे की तुझं आणि ती वाणीचं लग्न कसं झालं. रुद्र डोळ्यात ठामपणा घेत, मला समाजात नाही, माणसात जगायचं आहे. आई, आदर, प्रेम आणि भावना हेच माझं स्थान आहे. वाणी त्यात अगदी योग्य बसते. आई थोडी चिडून, तू माझ्याशी असं बोलतोयस रुद्र? एका साध्या मुलीसाठी आपल्या आईला विसरलास का? रुद्र शांतपणे पण तीव्र भावनेने, तुम्ही माझ्या आई आहात, त्याबद्दल मी कायम ऋणी राहीन. पण प्रत्येक वेळेला तू मला आठवण करून देऊ नकोस शकत नाहीस की प्रेम करायचं तर पैशात, रूपात किंवा समाजात पाहून करावं. वाणी साधी आहे, पण तिचं मन खूप श्रीमंत आहे आणि आज मला त्याच मनाची गरज आहे. आई रागाने पण शब्द हरवून, रुद्र, तू बदललास. रुद्र हलके हसत पण डोळ्यात अश्रू घेत, नाही आई, मी पहिल्यांदाच स्वतःसारखा झालो आहे. तो मागे वळतो आणि बाहेर निघतो. दरवाजा हळूच बंद होतो. आईच्या चेहऱ्यावर गोंधळ आणि रागाचं मिश्रण होतं. संध्याकाळ किचनमध्ये वाणी अजूनही काम करत असते. तिच्या डोळ्यांत दिवसातील सगळं दडलेलं असतं. रुद्र आत येतो. शांतपणे तिच्या मागे उभा राहतो. वाणी त्याची चाहूल लागताच, सर, काही हवं का? रुद्र हळू आवाजात, हो, फक्त थोडं बोलायचं होतं. वाणी थोडं वळून हलक्या आवाजात, बोला ना मग. रुद्र तिच्या नजरेत बघत, तू गेल्या काही दिवसात माझ्या आयुष्यात जे आणलं आहेस ते शब्दात सांगणं कठीण आहे. पण एक गोष्ट नक्की, जेव्हा तू इथे असतेस, घरात शांतता असते आणि माझ्या मनातही. वाणी काही बोलत नाही. तिच्या डोळ्यांत पाणी चमकतं. रुद्र पुढे एक पाऊल टाकतो, पण स्वतःला थांबवतो. दोघांमध्ये फक्त काही फूट अंतर असतं, पण त्या शांत नजरेत खूप भावना दडलेल्या असतात. वाणी हळू आवाजात, सर, ही जवळीक योग्य नाही. रुद्र थोडं थांबून हलक्या स्वरात, हो, कदाचित नाही, पण खरी आहे. वाणीचे डोळे पाणावतात. ती काही न बोलता वळते आणि हळूहळू बाहेर निघते. रुद्र तिला जाताना पाहत राहतो. त्याच्या चेहऱ्यावर दुःख आणि एक न बोललेली कबुली. ऑफिसची दुसऱ्या दिवशी सकाळची वेळ. ऑफिसच्या पार्किंगमध्ये रुद्रची कार येते. बाजूलाच वाणी बसलेली असते. दोघं शांतपणे आत येतात, पण हवेत काहीतरी वेगळं जाणवतं. कालच्या रात्रीच्या त्यांच्या गप्पा अजून दोघांच्या मनात होत्या. ऑफिसमध्ये शिरताच सगळे स्टाफ त्यांच्याकडे पाहतात, कारण पहिल्यांदाच बॉस आणि वाणी एकत्र येताना दिसतात. वाणी थोडी लाजते, पण ती स्वतःला नॉर्मल दाखवण्याचा प्रयत्न करते. वाणी हळू आवाजात, लोक बघतायत ना आपल्याकडे? रुद्र हसत, बघू दे. ऑफिसमध्ये नवीन गॉसिप मिळाले सगळ्यांना. वाणी, तुम्ही पण ना, काही सिरियस घेत नाही. रुद्र, तुला बघितल्यावर सिरियस कसं राहू सांग. वाणी हळूच नजर खाली करते. तिच्या चेहऱ्यावर हलकी स्मितरेषा उमटते. दोघं कॅबिनमध्ये पोहोचतात आणि वाणी फाईल ठेवते आणि कामाला लागते. रुद्र तिच्याकडे बघतच राहतो. वाणी, सर, असं बघू नका, लोक आत येतील तर. रुद्र खोडकर हसत, लोक आले की सांग, मी बघणं थांबवतो. वाणी फाईल्स उचलते, पण एक फाईल हातातून पडते. ती झुकते फाईल उचलायला. रुद्रही त्याच वेळी झुकतो. दोघांचे हात एकमेकांना स्पर्शतात. क्षणभर दोघे थबकतात. नजरा एकमेकांवर थांबतात. हवेत हलकी रोमॅन्टिक टोन. दोघांचे श्वास एकमेकांना जाणवतात. रुद्र हळू आवाजात, इतकी घाई का करतेस नेहमी? वाणी थोडी गोंधळलेली, मी मी काही नाही, फक्त काम. रुद्र, मला माहीत आहे तू कामात परफेक्ट आहेस, पण मला वाटतं कधी कधी तू स्वतःसाठी थांबायला हवं. वाणी त्याच्याकडे बघते.
त्यांच्या डोळ्यांमध्ये सॉफ्टनेस आणि आकर्षक असतं. वाणी, तुम्ही नेहमी असं बोलता ना की मी थांबायला हवं. पण मग तुम्हीच पुढे जाता. रुद्र हसत, कारण तू थांबलीस तर माझा संयम संपतो. क्षणभर दोघे एकमेकांच्या जवळ येतात. वाणी हलकेच मागे सरकते, पण तिचा हात रुद्रच्या हाताला अडकतो. दोघे थोडेसे अडखळतात आणि जवळ येतात, इतके की दोघांचे श्वास एकमेकांना भेटतात. त्या क्षणी दार उघडतं. सारा आत येते. सारा, ओ सॉरी सर, डिस्टर्ब केलं का? दोघं पटकन सावरतात. रुद्र हसत, काही नाही सारा, फक्त फाईल खाली पडली होती. सारा हसत, हो का? फाईल की काहीतरी दुसरंच? वाणी लाल होते आणि पटकन आपल्या डेस्कवर जाते. रुद्र हळूच हसतो आणि नजरेनं वाणीला पुढं बोलू असं सांगतो. सारा फाईलवर सही घेऊन परत जाते. Office terrace, lunch time. वाणी एकटीच टेरेसवर येते. हातात डब्बा, पण मनात काहीच भूक नाही. तिच्या मनात अजूनही रुद्रसोबतच्या त्या सकाळच्या क्षणाचं चित्र फिरत असतं. तो हाताचा स्पर्श, ती नजर, सगळं काही. ती रेलिंगवर उभी राहून शहराकडे पाहत असते. हळूवार वारा तिचे केस उडवतो. तेवढ्यात मागून कोणीतरी हळूच म्हणतो. रुद्र, मी विचार केला तू इथेच असशील. वाणी मागे वळते. रुद्र तिथे उभा. वाणी, सर तुम्ही इथे? रुद्र, लंच टाईम आहे, मला पण भूक लागली आहे. आणि दोघं मिळून लंच करतात. रुद्र थोड्या वेळानंतर, वाणी, आज सकाळचा तो क्षण तुला पण जाणवतो जाणवला का? वाणी घाबरलेल्या स्वरात, कोणता क्षण? रुद्र हसत, ज्यात फाईल खाली पडली होती आणि तू माझ्या अगदी जवळ आली होतीस. वाणी लाल होते. ती नजर चुकवते, पण रुद्र त्याच्याकडे बघतच राहतो. रुद्र, मी काहीच बोललो नाही त्यावेळी, पण माझ्या मनात खूप काही चाललं होतं. वाणी हळू आवाजात, आणि आता? रुद्र एक पाऊल पुढे येत, आता माझं मन सांगतंय हे अंतर राहू नये. वाणी मागे सरकते, पण मागे भिंत असते. रुद्र अगदी जवळ येतो. त्यांच्या नजरा तिच्या नजरेत अडकतात. दोघांच्या मध्ये फक्त काही इंचाचं अंतर असतं. वारा वाढतो. तिचे केस रुद्रच्या चेहऱ्यावर येतात. रुद्र हळू आवाजात, तुला माहीत आहे का, तू बोलतेस तेव्हा मी ऐकत नाही. मी फक्त तुला बघत राहतो. वाणी, तुम्ही असं बोलतात ना तर मी खरंच काही बोलू शकणार नाही. रुद्र हलकेच तिच्या गालावरून केस बाजूला करतो. त्या स्पर्शाने वाणीच्या अंगावर शहारे येतात. क्षणभर दोघं शांत, फक्त वाऱ्याचा आवाज आणि दोघांचे श्वास. वाणी हलकेच डोळे मिटते. रुद्र तिच्या जवळ झुकतो, पण अगदी शेवटच्या क्षणी वाणी डोळे उघडते आणि हसत मागे सरकते. वाणी खोडकर हसत, सर, ऑफिसमध्ये ना असं काही केलं तर गॉसिप थांबणार नाही. रुद्र हसत, मग काय करू? ऑफिसच्या बाहेर याचं कंटिन्यू ठेवू? वाणी लाजते आणि पटकन खाली जायला निघते. रुद्र तिच्या मागे बघत राहतो आणि मनात हलकेच म्हणतो, ही मुलगी माझं आयुष्य गुंतवते. आजचा भाग आवडला असेल तर कमेंट करून नक्की सांगा आणि पुढच्या भागासाठी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.